तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम सावंत, आपलं यूट्यूब चॅनल शुभ शुभ ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. तुम्हाला आवाज माझा बसलेला वाटेल कारण रात्री प्रोग्राम होता आणि त्या प्रोग्राममध्ये कोरस करत होतो, त्याच्यामुळे माझा आवाज बसलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता परत निघालो मायंबासाठी आणि आज आहे 8 तारीख. तर आज माझे गुढीपाडव्याचे एक दिवस अगोदर चंदनाचा लेप लावतात समाधीवरती, तर तोच कार्यक्रम आज आहे. त्यासाठीच मी नगरला आलो रात्री. रात्री म्हणजे सकाळ सकाळ पहाट पहाट झाली, म्हणजे 7 वाजले आपल्याला इकडे येते आता. तर आता बाकीचे येत आहेत, तर गाडी आहे ऑन करूया. ही बॅग ठेवतो पाठीमागे. मला जायला गाडी जाम गरम झाली, मस्त एकदम फुल एकदम धुवा धुवा निघायला लागला गाडीच्या आतमधनं. तर हे बाकीचे आलेले आहेत, आम्ही एवढेच आहेत, बाकीचे भेटतील बघू रस्त्यामध्ये.
झोपलेत काय? बरं, झोपा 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 बाई. काय नाही, निघा देवाला निघालोय. नाही नाही नाही, मच्छिंद्रनाथगड, मच्छिंद्रनाथगड. SHUBS VLOG.
तर मित्रांनो, आपण आता परत निघालेलो आहे मायंबा गडावरती. समाधीचा आज जो प्रोग्राम आहे चंदनाचा, तो वर्षातनं एकदाच असतो आणि माझं सौभाग्य आहे त्या आकाश भाऊमुळे ते मला आज ते बघायला भेटणार आहे. खूप आनंद होतोय. अशा गोष्टी खूप कमी लोकांना बघायला भेटतात. ज्याचं नशीब असतं तो योगायोगाने तो योग येतोच. तर आपण तिकडेच चाललोय. अजून आपले मित्र आहेत ते भेटतील पुढे जाऊन, आणि बाकी आकाश भाऊ तर आपले संगतीच आहेत. आणि बाकीचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय कराच पुढं, आणि तुम्हाला बाकीचे सर्व जेवढ्या होतील तेवढ्या गोष्टी दाखवण्याचा मी प्रयत्न करीलच. तसेच आकाश भाऊ आहेच आपल्यासाठी सदा ना कदा, म्हणजे आपल्यासाठी आपल्या ब्लॉगसाठी हर टाईम असतात ते, आणि ह्याच ब्लॉगमध्ये पण आहेत ते आणि शेवटपर्यंत असणार आहेत. तर ब्लॉग एन्जॉय करा. आकाश भाऊ,
आदेश. भेटूया मायंबामध्ये.
हा जे न झोपणारे माणसं ते झोपलेली आहेत आता. हे काय हे काय हे काय हे काय
कायम झोपणारा माणूस.
काय हो मगाशी बोलत होता? हा
काय?
त्याच्यामुळे अख्खा प्रवास बोर होतो.
हे काय
माणूस थकलेला आहे म्हणून.
थकलेला आहे? आम्ही थकलेलो नाही का?
नाही नाही, म्हणजे मी तर विमानच चालवतो ना, म्हणजे मला काय हातपाय हलवायचेच नाही, तुम्ही एकटेच गाडी
आकाश भाऊ थकलेला नाही का?
नाही, मी काल पण ड्युटी करून काल रात्री कार्यक्रम
चालवता. तुम्ही ड्युटी केली, मी तर 4 तास कार्यक्रम करून बी मी गाडी चालवलं.
आज सकाळी झोपलो आणि उठलो पण लवकर ना.
कोणी उठायला लावलं?
अरे त्या बाथरूम मुळे झोपत नाही आली यार.
आम्ही तर नाही म्हणलं. मी तुला म्हणलो होतं ना झोप म्हणून, तू काय म्हणला मी जेवणार परत झोपणार.
एकमेव पिंटू शेट असे आहेत की त्याच्याकडे अख्ख्या जगाचं सोल्युशन आहे, त्याच्याकडे प्रत्येक गोष्टीकडं उत्तर आहे, त्यामुळे त्याच्याशी तोंड देणं हे कुठल्याही
अरे वा. हा
अरे वाले नाले असं ना कर.
माणसाचं काम नाही. पिंटू साहेबाला तोंड देणं.
वाले ना बोल.
आमचा अख्खा प्रवास बोरिंग करतो हे पिंटू झोपून.
कधी आज झोपायला काय रे?
बघा हे अख्खा महाराष्ट्राने बघा,
बघा लवकर लवकर बघा या तोंडाला.
अरे पण आज झोपायला लागला मी, कधी झोपत नाही मी.
पिंटू शेट अख्खा प्रवास आमचा झोपण्यात घालवतो.
काल मी त्यासोबत जागा होतो रातभर.
काय
हा काय म्हणलं परत एकदा म्हण बरं.
वन्स मोर परत.
जागा होतो रातभर
अरे बापरे, हो हो हो, पिंटू माझ्या संग रात्रभर जागा होता.
दिवसा.
हा डुकला खात होता फक्त बस.
हा,
हा तर
जेव्हा त्याला झोप येत होती तेव्हा तो झोपत होता.
आम्ही ऋषीच्या घरी होतो आणि आकाश भावा स्वतःचा प्रोग्राम बघतायत आणि इथे आमचा पिंटे आहे, फक्त झोपतोय, दुसरा काय करत नाही. आठ हे सगळे बसलेले आहेत. ऋषीच्या घरी आलो होतो आणि थोडस किती किती आकाश भाऊनी मग जे सांगितलेलं आहे. आकाश भाऊ, हो आकाश भाऊ सांग ना,
म्हणलं होतं ना, गाडीत बी असाच, हा गाडीत बी असा, घरी दारी याचा असंच रडगाणं आहे हो का. दाखव, झूम करून दाखव जरा, झूम करून, क्लोजअप सीन दे, क्लोजअप सीन दे, जवळ जा. हा आमचा पिंटू बळसाने. नाही आता ते उठणार नाही. बघा बघा किती शांत आणि गाढ झोपला आहे. गाडीतही तसं आणि घरातही तसं, जिथेही कुठे जावा वेळ हा सेटल होऊन जातो. नशिबात चिक्कू नाही, विदाऊट चिक्कू आहे तो.
त्या माणसाचं काय होऊ शकत नाही तर काय करणार आपण आता? झोपल्या झोपू दे त्याला तर. बाकी काय बोलतो?
काय नाही हो, मजेत.
तर माझा आवाज थोडा बसलाय आणि थोडासा प्रॉब्लेम पण होतोय, त्यासाठी आता मी आणि सोहम आम्ही दोघं चाललोय मेडिकलला. गोळी पण घेणार आहे आणि ट्रिप्सिल पण घेणार आहे, कारण थोडंसं मला कसं तरी होतंय म्हणून, बाकी काय नाही. बाकी ऋषीची गाडी घेऊन चाललो होता मी, ऋषीच्याच घरी होतो अजून. बाकीचे बसलेत गाणे एन्जॉय करत, आपण जाऊया आणि घेऊन येवा, कारण त्रास व्हायला लागलाय भरपूर आणि मला थोडा ॲसिडिटीचा पण त्रास आहे, त्यासाठी पण एक गोळी घेऊ असू नसू, जेणेकरून परत त्रास होणार नाही मला. तर घेऊन येऊया पहिलं जाऊन. या गोळ्या घेतल्या, ट्रेप्सिल बिप्सिल टाकूया गाडीत आणि परत जाऊया. माझा ना आवाज पण निघत नाही माहिती आहे का, एवढा म्हणजे बेकार बसलाय आवाज. बस. तर आम्ही इथं जगदंबा हॉटेलमध्ये बसलो होतो. तर आकाश भाऊचं काहीतरी स्पेशल आहे, तर त्यांनी मागवले. आता पापड आलेले आहेत आणि बाकीच्या गोष्टी येतातच. तर तुम्हाला ते आलं की मी लगेच दाखवतो मी जे काय आहेत. तर जे तुम्हाला म्हणलेलं मित्रांनो ते आलेलं आहे, हे झिरका आणि हे भाकर. तर हे मस्त चुरायचं आहे आणि त्यामध्ये हे टाकून मस्तपैकी खायचं आहे आता. तर आता चला करूया सुरू. आता
मटणाचं झिरक.
हे प्युअर व्हेज आहे, नॉन व्हेज नाही आहे, हे तुम्हाला सांगतो.
या जेवण करायला.
गरम आहे, मजबूत गरम आहे.
बरं का, फोन उचला तिथं.
तर हे पूर्ण चुरून मस्तपैकी ना, तर हे
दे ना इथं. बरं ठीक आहे, चालेल.
मस्त वाटतंय, पण खाय मस्त टेस्ट लागलेली आहे. चालू करूया. जेवण मस्त झालेलं आहे आमचं आणि आता परत आम्ही निघतो मढीसाठी. मढीवरून जाणार आहे मायंबाला. पहिलं मढीला जाणार, दर्शन घेऊया, तिथून परत मायंबाला निघूया.
बरं ये लवकर, चल.
चला निघूया.
हा गन्ना डंग.
आपण आलो आता मढीला.
ते हे ब्लॉग चालू झालाय.
<laughs>
ऍक्च्युली काय
बोल ना, बोल ना, तुझं पण आम्ही ऐकू रे, सगळे ऐकतात.
ऍक्च्युली काय माहिती
तुझ्या लाईव्हला माणसं नाही आले तर काय आपल्या ब्लॉग मध्ये येतील.
अरे भाई, येणार नवाज का आपला ब्लॉग डायरेक्ट ब्लॉक आहे.
ब्लॉकबस्टर.
इथं आम्ही.
तर मित्रांनो आपण मढीमध्ये आलेलो आहे. पाठीमागं जे दिसतंय ते पाठीमागच मंदिर आहे आणि आता आपण चाललोय वरती. हे बघा, हे घोळका दिसतोय का, हा सगळा आकाश भाऊसाठी, आपल्यासाठी पण एक दिवस येईल.
पुढे घोळका.
हे काय पळत पळत चाललेत.
तर इथं आम्ही जरा कपडे बदली करतोय, कारण जी वेशभूषा जी आम्हाला ती धारण करायची आहे, ती पूर्ण भगव्या कपड्याची असणार आहे. तर आणि हे माझे मित्र आहेत, संती आहेत माझे, आणि हे सर आहेत, ते इथं असतात मढीमध्ये. तर नक्की आलं की नक्की भेटा यांना. तुम्हाला असं काही विचित्र दिसणार नाही, कारण आता गमछा मी अजून घेणार याच्यावरती. तर तुम्हाला ते हे ऋषी बाबा आमचे, हे पिंटू बाबा, तुमच्या परश्या, हे आमचे आकाश भाऊ बघा, भगव्या रंगात खतरनाक दिसताय तुम्ही, खतरनाक. तो हाय व्हिडिओ आकाश भाऊ, तो हाय व्हिडिओ माहिती आहे का, ठेवलाय मी तो.
आम्ही आलो आहोत मढीनगरी. आम्ही आलो आहोत बाबांच्या मढीनगरीत. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला. आणि इथे सवळ्यावरच जावं लागतं आतमध्ये मंदिराला, समाधी. हा, तर भेटू पुढे वर गेल्यावर.
तर आता सगळे निघतोय आम्ही, चहा पितोय. चहा कुठे? चहा माझी नाही, थोडी घे ना. मीठ टाकली तर. तर मंदिराच्या बॅक साईडला आपण बॅक साईडनं वापस परत पुढे चाललोय, कारण इथून डायरेक्ट आपण वरती जाऊन देवाचं दर्शन घेऊ आणि मग परत खालती येऊ. तर झालंच तर तुम्हाला गाभाऱ्यातलं दर्शनही तुम्हाला देतो मी आज. जसं की पेंटा तुम्ही बघतायत, मी म्हणजे माझे मित्र सगळेच आहेत. बरेच लोक आज नाही आहेत, बरेच लोक कामानिमित्त बाहेर आहेत. जेवढे होतील तेवढे आम्ही सगळे आलोय. तर बाकीच्या अजून तुम्हाला भेटतीलच बघायला सगळ्या काय काय गोष्टी आहेत. आणि आता आम्ही मढीमध्ये, तर गर्दी खूप वाढलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघताय या साईडला पण या साईडला पण. आणि आता आम्हाला थांबायला सांगितलं 10-5 मिनिटं, जोपर्यंत गर्दी कमी होत नाही तोपर्यंत आम्हाला आतमध्ये एंट्री करता येत नाही, कारण आतमध्ये पण खूप गर्दी झालेली आहे. आपल्याला ते त्या साईडनं सोडणार आहेत, म्हणून आपण 10 मिनिटात त्यांनी थांबायला सांगितलंय. थांबलोय आम्ही, थोडा फोटो बिटो काढू. इंस्टाग्रामवरती नसेल फॉलो करता जाऊन प्लीज इंस्टाग्रामला पहिला आपल्याला फॉलो करा. तर आतमध्ये शिरलोय आपण.
तर हे बघा महाराज महाराज की जय. हे बघा कानिफनाथ महाराजांचं. चला, दर्शन आपलं मस्तपैकी झालेलं आहे, पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकलो नाही कारण आतमध्ये बंद होतं, तरी यांचे फोटो काढले. पण जास्त गर्दी झाली कारणामुळे लवकरात लवकर आपल्याला बाहेर म्हणजे निघायला आलं. नेक्स्ट टाइम आज खूपच गर्दी होती. तर मित्रांनो, आपलं तर मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि खूप तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, आपण खूप काय एन्जॉय केलंय, खूप काय गोष्टी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर मढीला येत असाल ना तर नाथ भक्त प्रसादालय तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आपले तुम्हाला अक्षयभाऊ भेटतीलच इथं मढीमध्ये. आणि काही तुम्हाला सहकार्य लागलं किंवा काही लागलं तर तुम्ही त्यांना भेटू शकता. अक्षयभाऊ, तर मित्रांनो नक्की तुम्ही मढीमध्ये आल्यावर अक्षयभाऊला भेटा आणि काय घ्यायचं असेल तर एकदा तुम्हाला मी दुकान त्यांचं दाखवलेलंच आहे. तर दुकानाला येऊन तुम्हाला कुठलाही त्रास किंवा काही तुम्हाला अडचण आहे त्यांना नक्की येऊन भेटा. आणि अक्षयभाऊ बोला तुम्ही काय तुम्हाला बोलायचं आहे.
या कधी यायचं असेल मढीला तर कॉल करा. तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. नाथ भक्तांच्या सेवेसाठी 12 महिने नाथ भगवान प्रसादालय अक्षय कुठे पार्किंग गेट पाशी दुकान आहे. कधी या 24 तास कॉल करा. ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश. चला अक्षय भाऊ, निघतो आम्ही पण, लवकर भेटू आपण परत.
धन्यवाद, आभार आहे. ओके, या.
पण मायंबा आता निघालो इथून मढीवरनं आणि गर्दी झालेली आणि गाड्या पण खूप लागलेल्या आहेत. तर गाडी काढतायत आकाश भाऊ, खूपच गर्दी झालेली आहे. मगाशी तुम्ही बघितलेली की आकाश भाऊचे फॅन लोक किती आहेत तिथे. बडे बाबा का मैं दीवाना, बडे बाबा का मैं दीवाना, बडे बाबा का मैं दीवाना, दीवाना.
तर आपण मायंबामध्ये आलेलो आहे आणि असं झालं.
जाऊ आपण आता लवकरच आतमध्ये.
हा.
आकाश भाऊ तर गेलेत बोलवायला. मग आतमध्ये गेल्यावर आपल्याला समाधी दर्शन आहे,
आणि चंदन लेपाचा पण प्रोग्राम आहे, जो
आणि मुक्काम आज शायद आपला इथंच आहे.
मुक्काम पण आपला आज इथंच होणार आहे. बघू जसं वेळ तुम्हाला सांगण्यात येईल, लवकरात लवकर अपडेट देऊ तुम्हाला. फक्त ब्लॉग लास्ट पर्यंत एन्जॉय करा तुम्ही आणि सगळं बघा. फटाकड्यांचे फुल तुफान आतिषबाजी चालू आहे. मला या साईडला दिसते तुम्हाला आता बघतायत जे लाईनीत उभा आहेत, तर लाईनीत का उभा आहेत, तर ते खूप टायमापासून उभा आहेत. कारण त्याचं एकमेव एकच कारण आहे की जे समाधीवरती चंदन लेप लागणार आहे तिथे त्यांचा तो हात लागण्यासाठी ही एवढी मोठी लाईन आहे मित्रांनो. खूप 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 संख्या म्हणजे असं तुम्हाला बोटावरती सांगू शकत नाही, पण खूप माणसं आणि खूप भाविक मायंबा मच्छिंद्रनाथांच्या समाधीला चंदन लेप या कार्यक्रमासाठी खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहे मित्रांनो. खूप बघून खूप खूप आनंद होतोय आणि फटाकडे बघून तर खूपच आनंद होतोय. एक माहोल वेगळंच झालं आज मित्रांनो इथं.
गेला लवकर काढून परत जायचंय पुढे.
मित्रांनो भंडारे आहेत, चाय नाश्ता आहे लोकांचा. बऱ्याच दिवसापासून ते काय काय गोष्टी राबवत आलेले आहेत आणि या वर्षी सगळ्या नाथ भक्तांसाठी त्यांनी महाप्रसाद आणि चाय नाश्त्याची सोय केलेली आहे आणि कोणाचीच अशी गैरसोय होऊ नये म्हणून सगळ्यांनी लक्ष दिलेलं आहे. आणि बऱ्याच प्रमाणात तुम्ही बघत असाल की सगळे नाथ भक्त जे आहेत, जागोजागी स्टॉल आहेत, जागोजागी मंडळ आहेत, सगळं सहकार्य करतायत. आणि इथे 51,000 माणसांचं जेवण आयोजित केलेलं आहे. तर इथेही खूप मोठ्या प्रमाणात प्रसादाचा लाभ घेतात लोक, तुम्ही बघत असाल.
चला आतमध्ये एंट्री झालेली आहे आपली. आता इथून पुढे जायचं आता. आदेश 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 आदेश. तर आपलं पूर्ण आपण आतमध्ये आलेलो आहे. खूप सहकार्य चाललंय आपल्यासाठी. आदेश जय. त्याला बोल ना, त्याला दे.
मोबाईल कुठे आहे? मोबाईल दुसरा.
दुसरा याच्याकडे.
अरे आयफोन कुठे दुसरा?
जय.
हो गुरुजी, मोबाईल तर दुसरा.
हे भाऊ जागे. आदेश आदेश
फोटो वाले थांबा 2 मिनिटं तिकडे.
आदेश आदेश आदेश. चला चला चला.
अहमदनगर भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि 2024 चे लोकसभेचे सन्माननीय उमेदवार.
मित्रांनो फायनली मायंबामध्ये आपण आलो, दर्शन केलं, समाधीचं दर्शन झालं, चंदन लेपही लावला. पण मित्रांनो खरं सांगू ना, खूप खूप सुंदर होतं सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी तुम्ही नक्की या. आणि क्राऊड प्रमाणाच्या बाहेर आहे, माझा आवाज तर प्रमाणाच्या बाहेर बसलाय, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, पूर्ण अंधार आहे. तुम्हाला मी बाहेरनं दाखवतो थोडंसं, तुम्ही समजून जावा ते कसं असेल म्हणून आता आतमध्ये.
तुम्ही बघितली किती गर्दी आहे मित्रांनो. एवढ्या गर्दीमध्ये आपलं चांगलं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. चंदनाचं लेपही त्यांनी मस्त लावलेलं आहे. आपण दर्शन घेतलं आणि खूप काही गोष्टी मित्रांनो खूप चांगलं दर्शन झाले आता आहेत, बाकीचे आहेत. तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट अशी की जरांगे पाटील पण इथे आलेले आहेत. जरांगे पाटील पण दर्शन घेतोय आणि सर्व भाविक दर्शन घेतात. तर आता असं वाटतंय की आता इथून निघूया. आता इथून थोडंसं बाहेर पडतोय आम्ही आणि बाकीचे जे आहेत जे ओळखीचे त्यांच्याकडे पण चाललोय. तुम्हाला माझा आवाज येत असेल पण प्रमाणाच्या बाहेर आवाज बसलाय माझा. तुम्ही मित्रांनो दृश्य बघितलं, अजून ही अजून लाईन तशीच आहे तशीच आहे, अजून एवढीच लाईन बाहेरच आहे. हा चला चला, आता आम्ही इथून निघतोय बाहेर. तर ज्या पद्धतीने आम्ही जसं आतमध्ये शिरलो होतो त्याच पद्धतीने आम्ही आता परत बाहेर पडतोय. फुल इथून तिथून त्या मित्रांनी पण खूप आम्हाला सहकार्य केलं आतमध्ये जायला. आणि इथंच आम्ही जे समोर जे आम्ही आंघोळ केली आणि मगाशी आम्ही फोन त्यांच्याकडे दिलेले, तर ते हे दादा आहेत, ते आहेत आमच्या संगतीच आहेत. क्राऊड क्राऊड जिकडं बघावं तिकडं क्राऊडच क्राऊड आहे, फक्त लाईन लाईन लाईन. दादा तुमच्यामुळे आमचं दर्शन चांगलं झालं आणि तुम्ही खूप सहकार्य केलं आम्हाला, तुमचं खूप खूप धन्यवाद. खूप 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 सहकार्य केलं आणि खूप म्हणजे चांगलं दर्शन आमचं झालं सगळ्यांचं. तर मागाशी तुम्हाला जे म्हणलेलं 51,000 माणसांचं जेवण इथं आयोजित केलेलं आहे. आणि आम्ही तिकडून आल्यानंतर आम्ही आता इथं बसलोय जेवायला. रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत? ऑलमोस्ट झालेत 2:45 आणि 1:45 वाजता आता आम्ही बसतोय. थोडंसं अन्न ग्रहण करूया, थोडा प्रसाद खाऊया. फक्त यांना भात भात आलेला आहे, आकाश भावाकडे पण आलेला आहे भात. हा बस, तर थोडं भाजी येईल, नंतर आम्ही सुरुवात करू खायला. कोरडा भात चांगला लागतो. तर थोडा प्रसाद आम्ही खाऊन घेतो. तोपर्यंत ब्लॉग व्हिडिओ जेवढा काय असेल तेवढं तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल तर प्लीज लाईक करा आणि बाकीच्या गोष्टी व्हिडिओच्या एंडमध्ये आपण बोलूयाच.
वरती गेले का पुढे?
गेले सगळे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग व्हिडिओ ए बाबा कसा वाटला तुम्ही नक्की एकदा कळवा आम्हाला. तरी हा व्हिडिओ आजच्यासाठी एवढंच ठेवूया. भेटूया लवकरच नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
हॅपी गुढीपाडवा.
ओम नमो आदेश. हॅपी गुढीपाडवा. उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडवाच्या
गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला चला भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. आदेश.